नमस्कार. सध्या अवघा महाराष्ट्र अस्वस्थ आहे, शैक्षणिक क्षेत्रही अस्वस्थ आहे. मुलींवर जे अत्याचार होत आहेत, जो त्यांचा लैंगिक छळ होतो आहे, तर यामुळं या सगळ्या एकूण प्रकरणासंदर्भात शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक संतापाची लाट तर आहेच, पण त्या संदर्भात काय करता येईल, काय उपाययोजना करता येतील किंवा त्यांच्या सूचना सरकारसाठी काय आहेत, या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करतोय. या संदर्भात आज आपण आलो आहोत इन्स्पायर अकॅडमीमध्ये. आपल्यासोबत वर्षा संकपाळ मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काही विद्यार्थी पण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. एकूणच या संपूर्ण घटनांमुळे महाराष्ट्र अस्वस्थ आहे आणि एक शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती म्हणून या संपूर्ण क्षेत्राबद्दल तुम्हाला जी एक तळमळ आहे, तुम्हाला जी एक कळवळ वाटते, तर या संदर्भात नेमक्या कशा पद्धतीनं आपण या सगळ्या शैक्षणिक संस्थांचं संचालन करायला पाहिजे किंवा मुलींना आपल्या काय सांगायला पाहिजे, यावर सविस्तर आज आपण चर्चा करतोय. सर्वप्रथम या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ह्या घटनेबद्दल मी निषेध व्यक्त करते. साधारण 30 ते 35 वर्ष झालं स्त्री मुक्ती चळवळ सुरू होऊन आणि मला वाटतंय स्वातंत्र्य दिन 78 वर्ष पूर्ण होत आहेत, तरीही मुलगी, महिला ह्या सेफ नाही आहेत आपल्या देशामध्ये. हे दुर्दैव वाटतंय थोडंसं. आणि सेफ्टी का नाही, त्याला जबाबदार कोण, ह्या खरोखर मुद्दा आहे. म्हणजे प्रत्येक वेळी महिलेलाच दोषी धरलं जातं आणि हे कुठंतरी आता बंद व्हायला पाहिजे होतं. ते आता 78 वर्ष स्वातंत्र्य होऊन सुद्धा आपल्याला ते नाही होत आहे. कुठंतरी ह्याला सगळेच जबाबदार आहोत आणि इथून पुढेही हे अशा घटना घडत राहतील आणि त्याच्यासाठी घडू नयेत म्हणून आपण काय उपाय केले पाहिजेत, हा एक महत्त्वाचा मुद्दा पुढं घ्यायला पाहिजे की मुलींनी सेफ्टी कसं राहिलं पाहिजे, महिलांनी सेफ्टी कसं राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर समाजानेही त्या दृष्टिकोनातून काय पावले उचलली पाहिजेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये
आपण खूप वर्षापासून या सामाजिक चळवळीमध्ये आहात, शैक्षणिक चळवळीमध्ये आहात, महिलांचं संघटन पण तुम्ही करता, या सगळ्या गोष्टींशी तुमचा अगदी जवळून संबंध आहे. मला वाटतं की हे शिक्षण देण्याचं नेमकं उचित वय काय असावं असं तुम्हाला वाटतं?
उचित वय म्हणजे मुलगी जन्माला आल्यापासून ते तिचं साठी पूर्ण होईतपर्यंत प्रत्येक वेळी ती संकटात असते. म्हणजे असं नाही की त्याला उचित वय आहे.
संकट बदलत राहतात.
उचित जर आत्ताची कालची जी घटना बघितली तर वय आहे 10 वर्ष त्या मुलगीचं, पण त्याला आता वय असं म्हणता येणार नाही ना. मग ती 10 वर्षात ह्या जर घटना घडत असतील तर तुम्ही संकटाला काय वय आणि काळ नसतो, त्यामुळं निश्चित वय सांगता येणार नाही. जशी मुलगी जन्मल्या, कारण जन्माला घालताना सुद्धा प्रत्येक आईबापाला मुलगी नको असते, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिथून पुढे मुलगी जन्माला आल्यानंतर ती सेफ्टी कशी राहावी ही काळजी आईबापाला असते. त्याच्यानंतर तिचं लग्नाची काळजी असते. त्याच्यानंतर वयाच्या 60 वर्षापर्यंत ती कुठल्या ना कुठल्या घटनेला ती साधारण फेस करत असते. मग ह्या कुठंतरी समाजात स्त्रीला सन्मान नाही दिला गेला, त्यामुळे ह्या गोष्टी घडतायत. प्रत्येक वेळी मर्यादा स्त्रीनंच पाळायला पाहिजेत असं नाही होणार आहे. ह्याला समाज जबाबदार पण आहे हे मला वाटतं.
बदलापूरची जी घटना घडली त्यात त्या मुलींचं वय अत्यंत कमी होतं, याहीपेक्षा कमी होतं. पण बदलापूरमध्ये ती घटना घडल्यानंतर जो काही समाजाचा उद्रेक झाला किंवा ज्या पद्धतीनं समाजाने या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, तर अशा काही प्रकारांमुळं किंवा त्यानंतर शासनाने काही नियम नवीन बदलले शाळांच्यासाठीचे, शैक्षणिक संस्थांसाठीचे, CCTV सारखं असेल किंवा आणखीन काय असेल, हे सगळे जे प्रकार होतात ते पुरेसे आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, पुरेसे नाही आहे. प्रशासन सगळ्यात शेवटी येतं ज्यावेळी घटना झालेली असते तेव्हा. घटना होत असताना किंवा त्याच्या आधी घटना होते हे थोडीफार काळजी घेणं ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे म्हणजे शालेय जीवनापासून त्यांना स्वतःला सेफ्टी कसं ठेवायला पाहिजे हे पहिला सांगितलं पाहिजे. तुम्ही त्यांना फेस कसं करायला पाहिजे त्या गोष्टींना हे सांगितलं पाहिजे, ना की ही घटना झाल्यानंतर काय करायला पाहिजे. हा चुकीचाच मुद्दा आहे. प्रशासन जबाबदार पण मोस्टली प्रत्येक वेळी ती घटना घडत असताना प्रशासन येत नाही आहे, नंतर येतं. पण तेच साहजिक आहे का ज्यावेळी घटना घडते त्यावेळी कोणच नसणार आहे. पण जी ती घटना घडताना मुलगीच असते तिथं किंवा स्त्री असते, तिला ती काळजी असायला पाहिजे की आपल्याबरोबर वेगळं काहीतरी होतंय आणि ह्याला काळजी आपण काय घ्यायला पाहिजे. असं अगदीच काय ऑन the spot होत नाही आहे. काही कारणंही असतात, मुलींच्याकडूनही कारणं असतात, मुलांच्याकडूनही कारणं असतात, समाजातली कारणं असतात. ह्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
आपण एक फार मोठी संस्था चालवता आणि आपल्याकडे या सगळ्या मुलांचा रोजचा संपर्क आहे, संवाद आहे. आपण खूप चांगल्या पद्धतीनं त्या लोकांचं समुपदेशन पण करता, पण ही बाब आपण कशा पद्धतीने त्यांना समजून सांगाल, कशी काळजी घेतली पाहिजे या मुलांनी?
काळजी घेतली पाहिजे म्हणजे त्यांना आधी स्वतः सेफ्टी कसं राहायला पाहिजे हे शिकवलं जातं किंवा घरातूनही ते बाळकडू मिळत असतात, आईकडून, वडिलांच्याकडून. पण काही गोष्टी अशा विकृत दिसतात त्यावेळी त्या मुलींनाही ते दिसायला होतं. कारण माझ्याकडे येणारा वर्ग हा टीनेजर्स आहे थोडासा, तेवढा सुज्ञ आहेत मुली की बाबा वेगळं काहीतरी दिसतंय आणि त्या सांगू शकतात आम्हाला. किंवा आम्ही ते अगदीच माझी अकॅडमी ही जी आहे ती कुटुंबासारखी आहे. प्रत्येक मुलगी काय करते हे आम्हालाही माहिती असतं, त्याच्यासाठी आम्ही काळजी घेत असतो. आणि ती काळजी घेताना कुठंतरी वेगळं दिसलं तर आम्ही त्यांच्या पेरेंट्सना बोलवतो, सांगतो किंवा आम्ही त्यांना काउन्सिलिंग करतो की बाबा हे असं नसतं किंवा असं असायला पाहिजे. ह्या गोष्टी वेळोवेळी केल्या जातात.
पाठ्यक्रम किंवा ज्याला अभ्यासक्रम म्हणतो आपण, शैक्षणिक अभ्यासक्रम आहे, तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव व्हावा किंवा त्यामुळं ज्या वयात ज्या गोष्टी कळायला पाहिजेत त्या कळण्यास मदत होईल असं तुम्हाला वाटतं की काही त्यामध्ये काही बदल व्हावा?
आता ह्यामध्ये पुस्तकी ज्ञान हा मुद्दा येतो. पुस्तकातनं सगळंच शिकून मिळते असं नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही मुलींना सेल्फ डिफेन्सचे क्लासेस लावा किंवा शाळेमध्ये कंटिन्यू करा की बाबा एखादी लेडीज त्यांना कराटे क्लासेस किंवा मार्शल आर्ट ह्या गोष्टी प्रत्येक कंपल्सरी करा. अग्निवीरसारख्या गोष्टीमधून ही सेल्फ डिफेन्स ही कल्पना राबवू शकताना प्रत्येक मुलीला एक वर्षासाठी अग्निवीरचं मुलींना पण द्या, मुलांनीच काय करायला पाहिजे असं नाही ना. हा मुद्दा येतो इथं. म्हणजे फॉरेन कल्चरमध्ये जर बघितलं तर ह्या गोष्टी आहेत. जे 1-2 वर्ष मुलींना अग्निवीरसारखं ट्रीट करा, म्हणजे तिला स्वतःलाच कळेल की सेफ्टी कसं राहायचं. मग समाजानं करायची गरज नाही आहे ह्या गोष्टी, ती स्वतःच राहू शकते सेफ्टी.
या संपूर्ण प्रकारानंतर त्या मुलींना न्याय मिळतो किंवा मिळावा यासाठी काय आणखीन होण्याची गरज आहे? म्हणजे कुठेतरी काहीतरी लूपहोल शिल्लक असतात किंवा ही गोष्ट होत नाही आहे, ही गोष्ट व्हायला पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
न्यायप्रविष्टीवर मी जास्त नाही बोलणार, पण मला आधीच वाटतं की हे होण्याच्या आधी काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. न्याय काय मिळेल मग 20-20 वर्ष न्याय मग रखडली जाणार नाहीत अशा गोष्टींना, की ऑन the spot तुम्हाला दिसतंय की ह्या गुन्हा झालेला आहे, ऑन the spot आता बऱ्याचदा जे काही मोर्चे निघतात त्याला ऑन the spot शिक्षा द्या वगैरे, हा बदल नाही आहे. बदल आपल्यातूनच आधी घडला पाहिजे. मुलींना सेफ्टी कसं राहायला शिकवलं पाहिजे. समाजात ह्या गोष्टी होत राहणार आहेत, त्याला आपण ॲज अ सामान्य नागरिक म्हणून फेस नाही करू शकणार आहे. ते न्याय बघेल, प्रशासन बघेल, सरकार बघेल, पण आम्हाला आमची सेफ्टी महत्त्वाची वाटते आणि त्या सेफ्टीसाठी तुम्ही समाजाने किंवा न्याय प्रशासनाने काय करायला पाहिजे हेच आम्हाला सांगावं आणि ते गरजेचं आहे आता. कारण प्रत्येक ठिकाणी गेला तरी अनसेफ्टी फील होतं, मुलींना होतं, महिलांना होतं, आम्हालाही कधी कधी ते अनुभव येतात. बसमध्ये चढताना, उतरताना, भाजी मंडईत भाजी घेताना किंवा मुलींच्यासाठी जर बघितलं, मुली सांगतील तुम्हाला काय एखादी घटना घडलेली त्यांच्या बाबतीतली असेल तर ह्या समाजात सगळ्या ठिकाणी होणार आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वतःलाच सक्षम बनवलं पाहिजे की बाबा ह्याला फेस कसं करायचं. असं नाही होणार आहे की कोणतरी श्रीकृष्ण येईल आणि आम्हाला वाचवेल, असं होणारच नाही आहे. <laughs> काळ बदललेला आहे आणि श्रीकृष्णही तेव्हा नव्हता आला. ज्यावेळी जर खरोखरच आता द्रौपदीचं उदाहरण घेते, ज्यावेळी तिचं वस्त्राहरण होताना ते 5 तिचे नवरे होते, त्यांनी जर ठोस ॲक्शन तिथं घेतली असती तर हा पुढचा महाभारत घडलेच नसते किंवा आत्ताही जे आपण फेस करतो ह्या गोष्टी घडल्या नसत्या. कारण तिथंही त्या महिलेलाच त्यांनी असक्षम बनवली आणि ह्याला कारणीभूत आपला काहीतरी समाजी आहे, धर्मरचना आहे, जे काही लिटरेचर पाठीमागचं आहे ते प्रत्येक वेळी महिलेला वीक ठरवलं गेलं. तर आता वीक न ठरवता महिलेला सक्षम कसं बनवणं, आत्मनिर्भर कसं बनवणं हेच थोडंसं आता जपलं पाहिजे.
मॅम जशा बोलल्या की मुलींना सक्षम बनवलं पाहिजे, त्यांना तसे म्हणजे गायडन्स केला पाहिजे, सक्षम दिलं पाहिजे. तसं मुलांसाठी पण काहीतरी झालं पाहिजे. त्यांना पण स्वतःवरती कंट्रोल कसा ठेवावा, काय ठेवावा ते पण त्यांना शिकवलं पाहिजे ना. फक्त आम्हीच किती सुरक्षा घेणार? आमच्यामध्ये तेवढी ताकद असेल त्यावेळेला, कदाचित नसेल, काही कारणं असतील ज्यामुळे आम्ही त्यांना अपोज नाही करू शकत. मग त्यावेळेला त्या पुढच्या व्यक्तीनं ते स्वतःवरती कंट्रोल ठेवलं पाहिजे ना. प्रत्येक वेळेला तिथं मुलगीच जबाबदार राहील असं नसणार. आणि जसं घरातले मुलींना सांगतात की असं बाहेर जाऊ नको, लवकर ये, असं वाग, तसं वाग, तसं ते मुलांना पण सांगितलं पाहिजे, मुलगीशी आपण कसं बोलायचं, काय करायचं. मग जर फक्त आम्हीच एका साईडनं ॲक्शन घेतलं तर दुसऱ्या साईडनं पण तसं व्हायला पाहिजे ना. फक्त आम्ही डेंजर तो आहेच, तिथं डेंजर कमी झाला तर आम्ही सुरक्षित असं म्हणणार ना. सक्षम तर आता होतेच, पण त्यांचा पण स्वतःवरती कंट्रोल पाहिजे.
मॅडम, हा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे की मुलांना शिकवलं पाहिजे, मुलींनाच सगळ्या सूचना दिल्या जातात घरातनं, मुलांना दिल्या जात नाहीत. या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
ह्यामध्ये आता कसं आहे, मुलांना शिकवलं, ज्याचे आईवडील नसतील तो मुलगा भरकटलेलाच असणार आहे सर, त्याला कोण शिकवणार? पण त्याला शिकवण्याऐवजी मी त्याला फेस कसं करणार हेच मी महत्त्वाचं मानते. कारण समाज सुधरवू आपण नाही शकत, कारण पिढ्यानपिढ्या ह्या गोष्टी चालत आलेल्या आहेत. आपणच स्वतः सक्षम राहिलं पाहिजे. जसं एक न्यूज आता बाहेर पडते की ऑन the spot बाप बघून घेईल असं काहीतरी आहे ना, ऑन the spot तुम्ही त्याचा खून करू शकता आणि हे बरोबर आहे. म्हणजे तिला स्वतःला वाचवण्यासाठी जर समोरच्या व्यक्तीला खून करावा लागला तर ती करू दे. आणि हे थोडं ॲग्रेसिव्ह होईल, नंतर काय त्याचे परिणाम भोगावे लागतील हे माहीत नाही आहे, पण ती स्वतः सेफ्टी होणंच गरजेचं आहे. कोणीही कुठल्याही समोरची 10 मुलं वेगवेगळ्या विचाराची असतात, प्रत्येक मुलग्याला आपण सुधरवू नाही शकत किंवा त्यांच्या घरातले सुधरवू नाही शकत. एखादा पेरेंट्स असेल सुधरवू शकेल, पण दुसरा पेरेंट्स नाही ना, नाहीच ऐकलं तर त्यावेळी काय? म्हणजे आपण नाही नाही तू सुधरला नाही आहेस, चालतंय तू आलास तर, असं नाही ना म्हणू शकत. त्यावेळी मुली सेफ्टी राहण्यासाठी स्वतः मुलगीनंच धडपडलं पाहिजे. सेफ्टी कसं राहायचं त्याचे बाळकडू तुम्हाला घरातून पण दिले पाहिजेत, समाजामध्ये जे प्रशासन आहे त्यांनीही स्वतः दिले पाहिजेत, शाळेमध्ये दिले पाहिजेत आणि तिथून ती आत्मनिर्भर केली पाहिजे मुलगी, असं मला वाटतं.
मला असं वाटतंय की गव्हर्मेंटनं काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. फक्त कॅन्डल्स लावून असं हे करून काय ती गेलेली व्यक्ती परत येणार नाही आहे. मग ही जायच्या आधी किंवा ही सगळी घटना व्हायच्या आधीच फक्त त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे आणि ॲक्शन घ्यायला पाहिजे.
आता हे जे झाले घटना, त्याच्यावर अजून गव्हर्मेंटनी काही ॲक्शन घ्यायला नाही. इतके लोक ह्याच्यामध्ये प्रोटेस्ट करतायत, त्यामुळे गव्हर्मेंटनी काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि जरी आपण सगळे जिथेही जाऊ, बाहेर असो, आपण बघतो हे इन्सिडेंट होताना, तर आपणही त्याच्यावर काहीतरी, जर आपण बघत असू की पुढच्याशी बरोबर काहीतरी वाईट होतंय, तर आपण उठून त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. प्रत्येकाचा स्वभाव आणि ॲक्ट करणं एकसारखं नसतं. कदाचित ज्याच्याबरोबर होतंय तो काहीतरी त्याला रिस्पॉन्ड देत नसेल, तर आपण हे बघतोय हे चुकीचं होतंय, तर आपणही लढलं पाहिजे त्याच्यासाठी. जर स्वतः बरोबर होत नसेल तरी दुसऱ्याबरोबर जरी होताना बघतोय तरी आपण भांडलं पाहिजे, आपण पुढं त्याच्याशी लढलं पाहिजे.
प्रशासनानं भरपूर गोष्टी, हेल्पलाईन, साधारण कुठला नंबर आहे तो 1091 7837 01 85 55, हे सगळं राईड सिस्टम लावलेली आहे. पण ह्याचा यूज कसा करायचा हे नाही शिकवलं. म्हणजे प्रशासन सगळं करायला लागले, पण ते इम्प्लिमेंट करायचं कोणी, हा सगळ्यात महत्त्वाचा. म्हणजे 10 वाजता मुलगी जर तिला बस नसेल तर मग फोन करणार, अरे हे त्या मुलगीला माहीत पाहिजे ना. म्हणजे ॲक्च्युली मला माहिती नाही आहे, मग मुलगीला तरी कुठलं माहीत होईल.
इवन बदलापूरमध्ये जी घटना घडली तिची केस घ्यायला त्यांनी जवळजवळ 10-11 तास लावले, 12 तास ते थांबले होते.
हां,
म्हणजे जर कायदे करून उपयोग नाही तर इम्प्लिमेंटेशन जर नाही झालं तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे.
इम्प्लिमेंटेशन पाहिजे. हां, स्वतः दक्षता घेऊन ते केलं पाहिजे. घटना घडली ही दुर्दैवी आहे सर, पण त्या घटनेचं एवढं अवांतर सगळं करण्यापेक्षा प्रशासन ठोस निर्णय घेतले असते तर कुठे मोर्चे निघणार नाहीत, मुलगीला कॅन्डल घेऊन जावं लागणार नाही. मग प्रशासनाला जबाबदार आहे या गोष्टींना, सरकार जबाबदार आहे. तुम्ही ऑन the spot त्या गोष्टी घटना घडतायत त्यावेळी ऑन the spot निर्णय घ्या. त्याचं पेंडिंग मग ती केस होते, मग ती काही थोडे पैसे देऊन ती मिटवली जाते, त्याच्यानंतर ती 20-20 वर्ष केस चालते. हा न्याय प्रविष्ट नाही. ऑन the spot दिसतंय ते गुन्हा त्यांनी केलेला आहे, मग त्याला डायव्हर्ट करायचं काय? त्यावेळी करा ना ॲक्शन घ्या, प्रशासनाची जबाबदारी आहे. नाहीतर द्या महिलांच्याकडे. आता ते मुद्दे येऊ शकतात ना. मग तुम्हाला जर जमत नसेल तर समाजातल्या महिला खूप आहेत ज्या ऑन the spot निर्णय घेऊ शकतात. आणि मला वाटतं भारतीय संस्कृतीमध्ये महिला, प्रत्येक महिला ही ताराराणी आहे आणि ऑन the spot शिक्षा देऊ शकते. द्या आमच्याकडे,
मला वाटतं अशी घटना नागपूरमध्ये घडली होती. तिथेच एका आरोपीला कोर्टामध्ये हजर करताना जेव्हा नेलं जात होतं तेव्हाच महिलांनी हल्ला करून त्याचा खून केला होता. अशी घटना घडली होती मागे. तशा पद्धतीने म्हणजे महिला हे करू शकतात, महिलांच्याकडे ताकद आहे.
करू शकतात. आणि प्रशासन त्यांना महिलांना प्रोत्साहन देऊ शकतं, प्रशासन त्यांच्या पाठीमागे राहू शकतं. खरोखरच जर न्यायप्रविष्टेतनं होत नसेल ही गोष्ट तर तुम्ही समाजामध्ये सोडा ती गोष्ट, समाज त्याला शिक्षा देईल. आणि हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ह्या रोज एक केसेस होत राहणार आणि ते चिघळल्या जाणार, त्याचं इश्यू केले जाणार प्रत्येक वेळी. तसं न होता ज्यावेळी दिसतंय समोर तुम्हाला आरोपी दिसतोय, तुम्हाला ते आईवडिलांची चीक दिसते, त्यावेळी समाजासमोर तो विषय ठेवा.
समाज बघून घेईल जर खरोखर प्रशासनाला सक्षम नसेल तर. आणि हे मला वाटतं 1-2 केसेस अशा जर झाल्या तर बऱ्यापैकी आळा बसेल. आणि ह्या होण्याच्या आधी काळजी कशी घ्यायला पाहिजे हे पहिलीला आल्यापासून मुलगीला शाळेतून जिथं जिथं तुम्हाला शिकवता येईल तिथं तिथं ते विषय मांडले पाहिजे. ते मेडिकल कॉलेजमध्ये असू दे, गव्हर्मेंट कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगमध्ये असू दे किंवा आत्ता आमच्या अकॅडमीजमध्ये असू दे, ह्या गोष्टी सेल्फ डिफेन्सनं केल्या पाहिजेत आणि द्यायला पाहिजेत ते बाळकडू का. आणि मुलींनी लिमिटमध्ये राहणं गरजेचं आहे. तुम्हाला दिसतात समोर गोष्टी ह्या वेगळ्या वाटतायत तर ते तुम्ही कम्युनिकेशन आईवडिलांशी करणं गरजेचं आहे. हे असं वेगळं होतंय किंवा आम्हाला काहीतरी हॅरॅसमेंट होती हे समजतं मुलींना. 10 वर्षाच्या पुढच्या मुलींना ह्या गोष्टी समजतात, कारण आता इतकंही ब्लँक मुली राहिलेलं नाही. TV बघायला येतो, टीव्हीत काय चाललेलं माहिती असतं, मोबाईलमध्ये काय चाललेलं माहिती असतं. फक्त हे कम्युनिकेशन गॅप पेरेंट्स आणि मुलींच्यामध्ये आहे, तो गॅप थोडा कमी करून प्रत्येक मुलीवर आईवडिलांचा विश्वास पाहिजे, आईवडिलांच्यावर मुलीचा विश्वास पाहिजे. आणि हा जर गॅप कम्युनिकेशन कमी म्हणजे व्यवस्थित राहिलं तर ह्या गोष्टी पण आपण निदान मला समाज सुधारण्यापेक्षा माझी मुलगी सक्षम कशी राहील हे जर पेरेंट्सनी, प्रत्येक पेरेंट्सनी बघितलं तर ह्या गोष्टी होणार नाही आहेत. आणि मुलगा असेल, आता जसं म्हटले की मुलांनाही हे ते कळायला हवं, पेरेंट्सला जबाबदार आहेत. आपला मुलगा वेगळा वागतो हे पेरेंट्सना दिसत असतं, मग तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे आम्ही मुलींनी सांगावं आणि त्या मुलग्याला शिक्षण द्यावं असं नाही होणार आहे. घरामध्येच हे बाळकडू मिळाले पाहिजे आणि शाळेमध्ये पण खूप साऱ्या गोष्टी तुम्ही सिस्टमॅटिकली अभ्यासक्रम राबवता त्या पद्धतीने ह्याही गोष्टी राबवा. एक पार्ट 2 तासाचा डेलीचा तुम्ही ठेवा की बाबा हे सेफ्ट कसं राहायचं, एक मार्शल आर्टचं ट्रेनिंग द्या, जेणेकरून अशी काही घटना घडत असताना ती स्वतःला प्रोटेक्ट करू शकेल.
जसं मॅमनी म्हटलं की मुलींची पण चूक असते, तर ते मान्य आहे. म्हणजे 100%पैकी 80% ही चूक जरी मुलांची जरी असली तरी त्यातली 20% चूक ही मुलींचीच असते. म्हणजे त्यांची सुरक्षा त्यांना बघायलाच पाहिजे. आता प्रत्येक जो गुन्हा करणारा व्यक्ती असतो, समजा मुलगा कुठला पण धरा तुम्ही, तो गुन्हा करणारा जो व्यक्ती असतो तो असं धरून का नाही चालत की प्रत्येक मुलगी जी आपली बहीणच आहे. तुम्ही प्लेजेस म्हणता, सगळं काय सगळं ठीक आहे, तेव्हा तुम्ही म्हणता की साऱ्या मुली माझ्या बहिणी आहेत, मग जेव्हा तुम्ही गुन्हा करताय तेव्हा तुम्हाला काय नाही त्या बहिणी दिसत ना? हा पण एक मुद्दा आहे. म्हणजे जरी 20% चूक जरी मुलींची असली तर त्यातली 80% चूक ही मुलांचीच असते. हे त्यांनी मनात धरून चालायला पाहिजे की साऱ्या बहिणी आहेत आणि त्याच्यावर ॲक्शन त्यांनी पण घ्यायला पाहिजे. कुठेतरी त्यांनी पण त्यांचं मन की नाही ह्या बहिणी आहेत, आपण हे चुकीचं करतोय असं पण त्यांच्या मनात यायला पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी पण तेवढीच काळजी घ्यायला पाहिजे जेवढी मुलींना पण त्यांची सुरक्षतेची काळजी घ्यायला पाहिजे.
पण आता मुली आणि मुलं अट्रॅक्शनचं प्रमाण जे काय टीनेजर्समध्ये येतं त्या गोष्टी आपण नाकारू नाही शकत. इथं फसवणूक केली जाते मुलीची किंवा मुलाची, म्हणजे दोन्ही, म्हणजे असं नाही की मुलगीच फसते, मुलगाही फसतो. मग त्यावेळी तिथं तिनं प्रोटेक्ट कसं राहावं किंवा त्या मुलानं स्वतः प्रोटेक्ट कसं राहावं, ही फक्त शिकवणच आहे आणि ही दिली पाहिजे घरातून. असं नाही की झाल्यानंतर मग त्या मुद्दे लक्षात येतात की बाबा आपण चूक केली. मुलगीलाही वाटतं हां आता हे घराच्या विरोधात जाऊन आपण काहीतरी चूक केली आहे, हे कळत असतं, पण तिथं बॅकफूटवर यायला तिला वाव नसतो. मग त्यावेळी पेरेंट्सनी समजून घेणं, आपली मुलगी चूक केली पण ती चूक निवारण्यासाठी आपण काय तिला सल्ले दिले पाहिजेत किंवा तिला प्रोटेक्ट कसं केलं पाहिजे हे घरातून. कारण बऱ्याचदा बघितलं काही मुली चुका करतात, आमच्यापर्यंत येतात, पण तिला आम्ही प्रोटेक्ट नाही करू शकत. तू हे चूक केलेस ना, चूकच केलीस, मग तू जा, मग तिला बोलायचं नाही, घरी ट्रीटमेंट वेगळी दिली जाते. अशा ट्रीटमेंट न देता तिला समजून घ्या, मुलगीला समजून घ्या, तिला तिची चूक का झाली ह्याचं निराकरण करा आणि मग तिला तिथून पुढचे तुम्ही जे काय तुम्हाला वाटतं बेस्ट द्यायचं आहे ते बेस्ट द्या. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मुद्दा एक आहे की स्वतःला सक्षम बनवणे म्हणजे काय करणं. तुम्ही तुमची पर्सनॅलिटी अशी बनवा की तिथं रिस्पेक्ट तुम्हाला मिळाला पाहिजे. म्हणजे एज्युकेशनमध्ये तुम्ही चांगलं एज्युकेशन घ्या, तुम्ही स्वतः सक्षम व्हा. एज्युकेशनमधून ज्यावेळी तुम्ही सक्षम होता त्यावेळी आजूबाजूला काय चाललेलं असतं हे तुम्हाला समजतं आणि त्यामुळे तुम्ही स्वतः प्रोटेक्ट राहता. Education is a very important यासाठी. आणि रिस्पेक्ट जर म्हटलं तर आपण काय बिहेवियर करतो ह्याच्यावर रिस्पेक्ट खूप असतो. म्हणजे समोरच्या व्यक्तीला तुम्ही जर उत्साहित करत असाल तर आपोआपच तो उत्साहित राहणार आहे. मग त्यापेक्षा तुम्ही स्वतःसाठी जगा, कुणाला आवडतंय म्हणून जगू नका. ह्या गोष्टी जर केल्या तर प्रत्येकजण मुलंही गप्प बसतील. तुम्हीच जर त्याला छान वाटतंय म्हणून मी त्याच्या आवडीचे ड्रेस घालून आलो किंवा त्याच्या आवडीचं बिहेवियर केलं, मग त्यालाही ते उद्दीपित होतं. त्यामुळे हे प्रॉब्लेम पण पुढे निस्तारावे लागतात. त्याच्यापेक्षा तुम्ही लहान आहात, 16-17 वर्षापर्यंत स्वतःचे निर्णय नाही घेऊ शकत. ज्यावेळी स्वतःचे निर्णय घेऊ शकाल त्यावेळी ह्या गोष्टी काही तुम्ही करू शकता. तुम्ही डान्स क्लास, सिंगिंग क्लास शिकण्यापेक्षा मला वाटतं की मार्शल आर्ट शिका, जेणेकरून स्वतःला प्रोटेक्शन, एखादं स्वतःचं सेल्फ डेव्हलपमेंटसाठी काही गोष्टी आहेत त्या शिका. ह्या मला जरुरी वाटतं. एक मुलगीला वाटतं की आपण कॅफेला जावं, वाटतं की नाही? प्रत्येक कॅफेला जावं, एखादा बॉयफ्रेंड असावा, हे आताची ही लिमिटच्या बाहेर गेलेल्या केसेस आहेत त्या. आणि प्रत्येक मुलगीची ती आवड पण झाली. पण तुम्ही जा, मर्यादा नाही आहेत त्याला. पण मर्यादा कुठे येतात? आपल्याला स्वतःच्या शरीराला प्रोटेक्ट कसं करायचं किंवा वेगळ्या गोष्टी दिसताना आपण स्वतः प्रोटेक्ट कसं राहायचं, ह्या गोष्टी तुम्ही जपल्या पाहिजेत. तुम्हाला घरातून फ्रीडम मिळत असेल, तुम्ही मुलांच्याबरोबर मिक्स होऊ शकता, मुलींच्यामध्ये मिक्स होऊ शकता. इथं फ्रीडम दिलेला आहे, तुमच्या पेरेंट्सनीच दिलेला आहे. तिथं आम्ही पण मर्यादा नाही कोण घालू शकत किंवा अकॅडमीज किंवा स्कूल मर्यादा नाही घालू शकत. पण ती मर्यादा तुम्ही कितीपर्यंत पाळली पाहिजे तुम्ही तुमच्या एडिट बॉक्समध्ये राहायला पाहिजे हे तुम्हाला कळलं पाहिजे. मर्यादेचं उल्लंघन नाही करायचं आहे तिथं. मर्यादा कशासाठी दिल्या जातात? तुम्हाला कुठं फ्रस्ट्रेशन नको किंवा फ्रेंड सर्कल नसेल तर तुम्ही फ्रस्ट्रेशनमध्ये जाता म्हणून त्या दिलेल्या असतात घरातल्या फ्रीडम जे दिलेला असतो तो. पण त्या फ्रीडमचा मिसयूज नाही करायला पाहिजे हे त्यांना कळलं पाहिजे सर. मिसयूज होतोय आणि पेरेंट्सनी पण लक्ष देणं गरजेचं आहे या गोष्टीने. ह्या फ्रीडमचा खरोखरच मिसयूज ती करते का हे एकदा दोनदा लक्षात येतं, त्यावेळी तुम्ही ठोस ॲक्शन घेणं गरजेचं आहे. नाही, पूर्वी मुलगी बाहेर गेले की घरी ना लवकर नाही आली तर तिला मार बसायचा, पण आता मारायला लागली तर चल मी आज जेवणार नाही म्हणते.
7च्या आत घरात.
हां, 7च्या आत घरात ये जो आहे आहे प्रकार. असं नाही म्हणत की आज वर्किंग वुमन्स आहेत सर 12 आहे आणि मला वाटतं की कंपन्या आहे 8:30, 9, 10, 11, 12 हे पण थोडं कमी व्हायला पाहिजे. म्हणजे म्हणजे देवाने घालून दिलेलं आहे की स्त्रीला काय करायला पाहिजे, मग त्याच्या अपोज जाऊन आपण काही गोष्टी करतोय. म्हणजे 7च्या आत घरात येणं हे सेफ्टीसाठी होतं, असं नाही की त्या महिलेला मर्यादा घातल्या होत्या. 7च्या आत सेफ्टी बाबा बाहेर एखादं जनावर घेऊन जाईल असं नाही की माणूस की तिथं येते, ती जनावर पण असतं ना बाहेर, ते घेऊन जाऊ शकतं. मग त्याच्यासाठी महिलेला, कारण महिलेच्या शारीरिक रचना जी आहे ती ताकदवान नाही आहे, बुद्धिवान आहे. मग ताकदीचा उपयोग आपण तिथं नाही करू शकत. तुम्ही बुद्धीनं चलाकीनंच आपल्याला सेफ्टी ठेवू शकता, पण ताकदीची मर्यादा येते. मग आपण काय बॉक्सिंग करू शकणार नाही किंवा आपण पैलवान नाही होऊ शकणार किंवा होतील पण कदाचित, पण पैलवान जरी झाला, समोरचा पैलवान जास्त मोठा असेल तर तुम्ही सेफ्टी कसं राहणार? मग ह्यासाठी बुद्धीची क्षमता वाढवा, स्वतःला आत्मनिर्भर बनवा, स्वतः प्रोटेक्ट कसं राहील हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जसं म्हटलं बाहेर भेकडं आहेत त्याच्याऐवजी कंपन्या किंवा प्रशासन ह्यांनी जरा महिलेला 7च्या आत, 7 नंतर ड्युटी बंद असावी असं एक वेगळं करू शकते समाज.